Stree Mukti Sanghatana म्हणजे फक्त महिलांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना नाही आहे, तर महिलांना मानाचं जगणं मिळावं यासाठी झटणारी ही संस्था आहे. या संघटनेच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगाराची उपलब्धता झालेली आहे. आपण इथे काही महिला आलेल्या आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूयात की जाणून घेऊया त्यांच्या जीवनामध्ये काय बदल घडलेला आहे. ताई, तुम्ही कुठल्या प्रकल्पावरती काम करताय?
मी आता कचऱ्यावरचं खताचा प्रकल्प करतात सोसायटीमध्ये, खत बनवण्याचं काम करते. मी महिलांकडून खत बनवून दिलं. पहिलं आम्हाला प्रशिक्षण दिलं. पहिलं आमचं म्हणजे संस्था जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून आम्ही 2006पासून मी संस्थेमध्ये या. मग पूर्ण वस्तीमध्ये येऊन त्यांनी गट बनवले. मग गट बनवल्यानंतर आम्हाला आमच्या महिला ह्या कचऱ्याच्या कुंडीवर जाऊन हात घालून ते कचरा वेचत होत्या, त्याच्यावर त्यांची रोजीरोटी भागत नव्हती. मग आमच्या मॅडम आहे ऋषाली मॅडम, परत ऋषाली मगदूम मॅडम आहेत आणि आपल्या ज्योती मापसेकर मेन आहेत, त्यांनी आम्हाला हे प्रशिक्षण मदत सहकार्य केलं.
मगदम मॅडम. मदत सहकार्य केले.
परत आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला जगण्याचा मार्ग आम्हाला संस्थेने शिकवला, स्त्रीमुक्ती संघटनेने. आज आम्ही जगलो म्हणजे त्यांच्यावरच. आज आम्हाला कचरा वेचक म्हणून कोण बोलत नाही, तर परिसर सखी महिला असं आम्हाला म्हणतात.
महिला मंडळ म्हणणं
आम्हाला आता कचरा वेचक कोण म्हणत नाही. तर आमच्या मुलांना शिक्षण परत पूर्ण शिक्षणाची फी वगैरे देऊन कोणी ग्रॅज्युएशन झालं, कोणी पुढे म्हणजे मोठ्या मोठ्या पदावरती स्त्रीमुक्ती संघटनेनेच आम्हाला कचऱ्यामधून काढून आमच्या मुलाबाळांना पूर्ण सगळ्यांना शिक्षण वगैरे व्यवस्थित दिलं. आज आम्ही जे केलं ते आमच्या मुलांच्या वाटेला येऊ नये असा विचार आमच्या संस्थेने स्त्रीमुक्ती संघटनेने केला आहे. आणि परत आमची काही तब्येत वगैरे बिघडली, काही झाले तर वस्तीमध्ये आम्हाला येऊन औषध पाणी वगैरे डॉक्टर पाठवतात, आमची पूर्ण काळजी घेतात.
येऊन दवा पाणी द्या.
आणि आता प्रत्येक सोसायटीमध्ये महिलांना कामं दिली, त्याच्यावर त्यांना रोजगार देतात. आणि आमच्या संस्थेने म्हणजे आता मला आता 1 वर्ष झालं, माझ्या संस्थेने म्हणजे मला जीवदान दिलेलं आहे मोठं. मला अटॅक यायचा टाईम झाला होता, मला 4 लाख रुपये डॉक्टरनी सांगितले, पण माझी स्त्रीमुक्ती संघटना माझ्या पाठीशी वृषाली मगदूम एकदम बळकट उभ्या होत्या, त्यामुळे मी आज इथे उभी आहे. तर त्याच्यासाठी मी स्त्रीमुक्ती संघटनेचे खूप खूप धन्यवाद मानते की मी हे शेवटपर्यंत विसरणार नाही. आणि एवढं आम्हाला दिलं आहे ना स्त्रीमुक्ती संघटनेने, शिक्षण पण व्यवस्थित दिलं, घरचं बचत दिली, नाहीतर आम्हाला चूल आणि मुलंच माहिती होतं, त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला माहिती नव्हतं. पण आमची जशी स्त्रीमुक्ती संघटना आली तर स्त्रीमुक्ती संघटनेने आम्हाला खूप म्हणजे खूप वरच्या पायरीपर्यंत नेलं, नाहीतर आज आमचं जगणं मुश्किल होतं स्त्रीमुक्ती संघटना नसती तर.
बघितलं, ह्या ताईंचा अनुभव अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी तळाळून आलेला आहे. आरोग्याचा त्यांचा प्रश्न निर्माण झालेला, तर त्याला जीवदान मिळालेलं आहे. अजूनही इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्याशीही बोलूयात. काय सांगाल ताई, तुमचा अनुभव कसा होता?
आमचा अनुभव काय, आम्ही घरात बसलेल्या महिला होत्या. मॅडमनं आम्हाला काम शिकवलं. आम्ही काम करतो छोटं मोठं लेकरा बाळा करता. आम्हाला काय जास्त एवढं येत नाही. मॅडमनंच आम्हाला पायरी दाखवली आहे. आम्ही काय कुठे गेलो नव्हतो, घरामध्येच होतो.
तर आमच्या एरियामध्येच आम्ही इंदिरानगरच्या प्रोजेक्टवर काम करतो. असं एरियामध्ये जातो, <clears throat> डबे ओढून आणतो, त्याच्यामधून भाजी एकड कचरा एकड करतो, सगळे कागद वगैरे, आणि मग त्याच्यामधून खत बनवतो. हे करतो मॅडम. नमस्ते.
ताई, तुमचं काय काम असतं, तुम्ही काय करता?
सर, मॅडम, आम्ही तेच काम करतो संस्थेचं, कारण आम्हाला सकाळी उठून लवकर डबे बिबे एरियात घेऊन जावं लागतात, कचरा गोळा करून आणावा लागतो आणि सगळा सिग्रिगेट करून त्यातला सगळा कचरा काढून आम्ही त्याचं खत तयार करतो. म्हणजे हे आमचं काम आहे आणि संस्थेने आम्हाला खूप मदत करतात ते आणि म्हणजे खूप हेल्प केली आहे त्यांनी आम्हाला. हो, धन्यवाद.
ठीक आहे. ताई, तुम्ही कधीपासून आहात संघटनेबरोबर काम करत आहात आणि आधी काय काम करायचं तुम्ही?
मी आधी काहीच काम करत नव्हते, घरी बसले होते. मग मला केव्हा बचत गटामध्ये घेतलं, त्याच्यानंतर मला काम पण दिलं. काम दिल्याच्या नंतर मग इंदिरानगर प्रोजेक्टवरती मी काम करते. आम्ही 9 बायका असतो. 8 वाजता आम्ही सकाळी जातो, साफसफाई वगैरे करतो, एरियात जातो, तिथून एरियातून घेऊन आल्यावर कचरा वेगवेगळा करतो. त्याच्यानंतर मग आम्ही भाजी वगैरे टाकून खत बनवतो. एवढं आम्ही काम करतो.
तुमच्या पुढची जी पिढी आहे तर त्यांच्याकडे त्यांच्या शिक्षणासाठी तुम्हाला काय सहाय्य मिळतं ह्याच्या सगळ्यामधून?
पुढच्या पिढीसाठी आम्हाला सहाय्य म्हणजे जे गोरगरीब आहेत, आमच्या मुलांची फीसुद्धा माफ होते संस्थेमार्फत. ते डोनेश्वर आहेत तर त्यांचं नाव येत नाही सर. फी माफ होते आणि आम्ही मेन म्हणजे प्लास्टिकसाठी काम करतो, प्लास्टिक वेगळं करतो. हे आम्ही निसर्गासाठीच करत आहे, पर्यावरणावर.
अच्छा. आपण बघितलं की इथे किती महिला आहेत, म्हणजे महिला भावूकही झालेल्या होत्या, कारण स्त्री मुक्ती संघटनेने त्यांना जगण्याचा मार्ग दिलेला आहे आयुष्यामध्ये आणि मानाने कसं जगावं, त्यांच्या आरोग्याच्या काळजीपासून सगळ्या काळजी घेतात, त्याच्यामुळे महिलांचं जीवनमान सुधारलेलं आहे. कॅमेरामॅन दीपेशसह साधना तिप्पन्ना कजे, Shreshth Maharashtra, मुंबई.